मंठा समस्त आंबेडकरी अनुयायांचे पोलीस निरीक्षकांना निवेदन. मंठा येथील समस्त आंबेडकरी अनुयायांचे पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांना निवेदन देण्यात आलेले आहे. निवेदनात म्हटले आहे की परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान दिनानिमित्त बनविण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीस तोडफोड करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर दगडफेक करण्यात आली असून या घटनेचा निषेध व्यक्त करीत उद्या दिनांक बारा डिसेंबर रोजी आंबेडकरी अनुयायी त्यांच्या वतीने मंठा शहर कडकडीत बंद पुकारून जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. तसेच सदरील आरोपीवर तत्काळ कठोरातील कठोरातील कठोर कारवाई करावी. यामागील मुख्य सूत्रधार जो कोणी असेल त्याला पोलिसांकडून तत्काळ शोध घेऊन त्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा समस्त मंठा तालुक्यातील अनुयायांच्या वतीने आक्रोश मोर्चा काढून प्रशासनाचा जाहीर निषेध नोंदवण्यात येईल. या निवेदनावर समस्त आंबेडकरी अनुयायांच्या सह्या आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विटंबना करणारा फाशी शिक्षा, विटंबना करणारा फाशी शिक्षा.
परभणी या ठिकाणी येत्या या दहा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या यांच्या स्मारकासमोर जे संविधानाचं संविधान होतं, त्या संविधानाचा याच्यावर घाला घालून तो संविधान तोडण्यात आलं. अशा या हरामखोराला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा व्हावी, ही आमच्या सर्व भीमा अनुयायाची एक विनंती आहे. यानंतर उद्या मंठा शहर बंद राहील याची सुद्धा आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि तुमचा सुद्धा पाठिंबा आम्हाला असावा, सहकार्य असावं, हे सर्व मंठाच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो.
एक मिनिट. आम अ, आमचा पण पाठिंबा आहे, आपला पाठिंबा आहे. निवेदन आहे.
परभणी या ठिकाणी जी घटना घड.
एक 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 मिनिट चालू करा.